प्रचार करू नका, हा आमचा बालेकिल्ला आहे, असे सांगत राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याने वैभव वाघेरे यांच्यावर प्राणघातक हल्ला केला आहे. यामुळे पिंपरी गावात दहशत निर्माण झाली आहे. पराभव समोर दिसत असल्याने असे प्रकार केले जात असून प्रभाग क्रमांक एकवीस संवेदनशील जाहीर करण्याची मागणी आमदार गौतम चाबुकस्वार यांनी पत्रकार परिषदेत केली. तसेच प्रभागात पोलीस बंदोबस्त वाढवण्याची मागणीही चाबुकस्वार यांनी केली आहे. यावेळी दत्ता वाघेरे उपस्थित होते. आमदार चाबुकस्वार म्हणाले की, राष्ट्रवादीने दहशत माजवण्याचे काम सुरू केले आहे. प्रचार करत असताना मंगळवारी शिवसेनेचे उमेदवार दत्ता वाघेरे यांचा मुलगा वैभव वाघेरे याच्यावर राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याने प्राणघातक हल्ला केला. दत्ता वाघेरे यांच्यावर महिन्याभरातील हा दुसरा हल्ला आहे. राष्ट्रवादीकडून मतदारांना पैशाचे वाटप केले जात आहे. यापुढे राष्ट्रवादीच्या दहशतीला जशास तसे प्रत्युत्तर देणार आहोत. आम्ही भांडण करणार नाहीत. मतपेटीच्या माध्यमातून आम्ही याला प्रत्युत्तर देणार आहोत. या हल्ल्यामागील प्रमुख सूत्रधाराला पोलिसांनी शोधावे. बिराजदार याला पैसे देऊन हा हल्ला घडवला असून पूर्वनियोजित हल्ला होता, असेही चाबुकस्वार म्हणाले. सोमवारी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची आकुर्डीत आणि पर्यावरण मंत्री रामदास कदम यांची शुक्रवारी काळेवाडी आणि आकुर्डीत दोन सभा होणार आहेत.
आणि हा आमचा बालेकिल्ला आहे, आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी शिरू देणार नाही, अशा प्रकारची धमकी आमच्या महिला कार्यकर्ता आणि वाघेरे कुटुंबियांच्या सर्व कुटुंबीय, त्यांच्या मुली मुलं सर्व हे प्रचारामध्ये असताना त्या ठिकाणी त्यांना धमकी दिली आणि धमकी दिली असताना चाकू दाखवला. चाकू दाखवून सुद्धा मग त्या ठिकाणी त्यांच्या पाठीमध्ये चाकूचा वार केला. ते आज निरामय हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी ॲडमिट आहे. अतिशय गंभीर I C यूमध्ये आहेत ते, अतिशय गंभीर ते जखमी झालेले आहेत. आणि यामुळं ह्या प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये द राष्ट्रवादीने दहशत माजवण्याचं काम चालू केलेलं आहे. त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे सर्वच उमेदवार त्यांनी दहशत निर्माण केलेली आहे. त्याच्यामुळं हा या महिन्यातील दत्तात्रय वाघेरे यांचा दुसरा हल्ला आहे. एक महिन्यापूर्वी देखील यांच्यावर हल्ला केला होता राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी. आज दुसऱ्या उमेदवारांनी या ठिकाणी हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळं पिंपरी कॅम्पमध्ये अतिशय दहशत निर्माण झालेली आहे आणि मतदार जो आहे हा मतदार त्या ठिकाणी घाबरलेला आहे की राष्ट्रवादीची दादागिरी, ही दादागिरी याच्या पुढं मतदारांनी मतदान कशा प्रकारे करायचं अशा प्रकारचा प्रश्न त्या ठिकाणी या मतदारांमध्ये निर्माण झालेला आहे. आमचे दुसरे एक सिंधी समाजाची उमेदवार महिला भगिनी आमची हर्षा लच्छू बुलानी या सिंधी उमेदवार असल्यामुळं सिंधी समाजाचा फार मोठा मतदानाचा त्यामध्ये सहभाग आहे. त्यांना देखील त्या ठिकाणी फिरू देत नाही आहे. कुठेही ते प्रचाराला गेले तर या गल्लीत यायचं नाही, त्या गल्लीत यायचं नाही, किंवा आमच्या परिसरामध्ये यायचं नाही अशा प्रकारच्या धमक्या त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि उमेदवारांना त्या ठिकाणी दिल्या जातात. त्या त्या देखील फार दहशतीमध्ये आहेत आणि हा फार मोठा आमच्यासमोर एक प्रश्न निर्माण झालेला आहे की या ठिकाणी आपल्या माध्यमातून जनतेला मी आव्हान करतो की अशा प्रकारची ही दहशत ही shivsena ही खपून घेणार नाही. आम्ही या ठिकाणी मतांच्या माध्यमातून आपण उत्तरास उत्तर देण्याची आमची तयारी आहे. तुम्ही जर या ठिकाणी सक्षम असाल तर आम्ही देखील काही कमी नाही, आम्ही देखील तुमच्या उत्तरास उत्तर देण्यास आम्ही सक्षम आहोत. अशा प्रकारची आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी मी विनंती करतो. त्याचप्रमाणे पैशाचा प्रचंड वापर राष्ट्रवादीच्या माध्यमातून होत आहे. झोपडपट्टीमध्ये अनेक कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची प्रलोभन.